नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे सुके चिकनची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊ. चिकन बनवण्यासाठी मी घेतलेला आहे इथं मीठ, घरगुती मसाला, तमालपत्र, सगळा खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो. मी आता कोथिंबीर, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, आलं ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे. मी आत्ता ही पेस्ट बनवून घेतली आहे. आता गॅस चालू करते. कढईमध्ये तेल घालून घेते. तेल हे चांगलं गरम होऊन देऊ आपण. तेल गरम झालेलं आहे आपलं. कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घेऊ. कांदा चांगला मी तेलावरती परतून घेते लाल होऊस तर. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. आपण आता ही पेस्ट टाकू. पेस्ट चांगली परतून घेऊ. हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याची पेस्ट आहे. आपला हा मसाला चांगला परतलेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊ. आपण हा 2 चमचे मसाला घालू.
1 चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा गरम मसाला. इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी. स्वच्छ पाण्याने धुतलं आहे आणि त्याला हळद मीठ लावून घेतलं आहे. ते मी हे टाकून घेते. टाकून मसाल्यात परतून घेते चांगलं एकजीव करून. मी पहिले हळद मीठ लावलं होतं चिकनला, त्याच्यामुळे आता थोडंसं चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालते. चांगलं हलवून एकजीव करून घेते. 5 मिनटं झाकण ठेवते, परतून घेते चांगलं. मिनटं झालेलं आहे आपल्या चिकनला, आपण पाहू एकदा. चांगलं एकजीव करून घेऊ. आणि हे गरम केलेलं पाणी आहे ते पाणी मी टाकून घेते. मला जेवढे ग्रेव्ही लागते तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता मी ह्याला 15 ते 20 मिनटं चांगलं शिजून देते. आपल्या चिकनला 15 मिनटं झालेलं आहे, तर आपण एकदा हलवून घेऊ. शिजले का पाहू. मस्त वास येतोय बा.
चिकन शिजलेलं आहे. 5 मिनटं आपण परत ठेवू. 5 मिनिटांनी पाहू आता. आपल्या चिकनला 5 मिनटं झालेले आहेत. चिकनसुद्धा आपलं खूप छान शिजलं आहे. ग्रेव्ही पण मस्त झाली आहे. एका डिशमध्ये आपण त्याला तर पहा, आपलं सुक्का चिकन इथं रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मुझको धड़कनों में तुम छुपा के रखना, चाहतों।